किशोर भाऊ, काय सांगाल? आज पत्रकार परिषद घेतली होती, काय भूमिका आज तुम्ही नेमकी मांडलेली आहे लोकांसमोर?
मी तळेगाव दाभाडे नगरपालिकेची अपक्ष नगराध्यक्षपदाची उमेदवारी लढत आहे आणि हे सर्व जे काय आहे ते माझ्या तळेगावकर नागरिकांच्या हितासाठी, त्यांच्या पाठिंब्यावरती मी ही निवडणूक लढत आहे.
काय व्हिजन घेऊन तुम्ही पुढे चालला आहात की जे कामं करणार आहात की जे आतापर्यंत झालेलं नाही?
मी जे सांगतोय हे सगळं तळेगावमध्ये आहे, परंतु प्रशासनावर पकड असणारा, वचक असणारा व्यक्ती नाही आहे, म्हणून ह्याची दुरावस्था झालेली आहे. आणि निश्चितच मी आपल्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांना एक शब्द देतो की नगराध्यक्ष झाल्यानंतर आठच दिवसात तळेगाव दाभाडे शहराचा पाणी पुरवठा सुरळीत केला जाईल. मी ह्याच्यावरती ठाम आहे. आजही तळेगाव दाभाडे नगरपालिका ही पवना नदी आणि इंद्रायणी नदीवरनं सुमारे तीस एम एल डी पाणी रोज उचलते. म्हणजे तीन कोटी लिटर पाणी जर रोज उचलते, मग एक लाख नागरिकांना जर ते पाणी मिळायचं असेल तर तीनशे लिटर प्रति माणशी पान माणसाला पाणी मिळालं पाहिजे. पण आज ते मिळत नाही आहे. कृत्रिम पाणी टंचाई केली जाते, दाखवली जाते. आणि ह्याच गोष्टी मी तुमच्या माध्यमातून नागरिकांना सांगतो की फक्त नगरपालिकेचा पाण्याचा टॅक्स तुम्हाला भरावा लागेल वर्षाचा, त्याच्या व्यतिरिक्त पाण्यावरती एकही रुपया नागरिकांचा खर्च होऊ देणार नाही, हा माझा एक शब्द आहे.
तुम्ही काय व्हिजन घेऊन चाललात पुढे, काय तुम्ही इथल्या तळेगावच्या नाग नागरिकांना काय देणार आहात?
सर्वसमावेशक विकासाची भूमिका आमची राहील. सर्व तळेगाव शहराला एक रोल मॉडेल बनवण्यात येईल की ज्याचा हेवा मावळ तालुक्यातच नव्हे तर राज्यामध्ये वाटला पाहिजे की तळेगाव दाभाडे नगरपालिकेसारखं आम्हाला त्या ठिकाणी काम पाहिजे.
आता इथे आताच दोन महिन्यापूर्वी किंवा तीन महिन्यापूर्वी आपण भाजपमध्ये प्रवेश केला, मात्र हे होत असताना लगेच तुम्ही बंडखोरी केली भाजपसोबत, काय सांगाल?
आज जवळपास दोन महिन्यापूर्वी तुम्ही म्हणता भाजपमध्ये प्रवेश केला. आत्ता जी युती होण्याच्या अगोदरची जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये मला सांगण्यात आलं की भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या चिन्हावरती तुम्ही अधिकृत ल निवडणूक लढणार आहात का? तर त्यावेळेस मी पक्षश्रेष्ठींना सांगितलं की नागरी हितासाठी आणि नागरिकांच्या मागणीमुळं मी त्या ठिकाणी नगराध्यक्षपद निवडणूक लढणार आहे, परंतु पक्षाच्या स्वतंत्र चिन्हावर स्वतंत्र लढायचं असेल तर किशोर भेगडे, आणि जर महायुती होत असेल आणि जर एकत्रच सर्व पक्ष लढणार असेल तर दुसरा उमेदवार, हे असं कसं? नागरिकांनी मला त्या ठिकाणी उभं केलं की आम्हाला सिलेक्शन नको, इलेक्शन पाहिजे.
आणि सक्षम पर्याय तुम्ही आहेत, म्हणून मला या ठिकाणी निवडणूक लढवावी लागली नागरिकांच्या आग्रहास्तव.
अच्छा, म्हणजे महायुती होत असताना नगराध्यक्ष पदासाठी तुमच्या नावाला विरोध झाला, पक्ष म्हणून तुम्हाला विरोध झाला नाही, हे तुम्ही सांगताय.
मला कोणाचा विरोध होता हे मला नाही माहिती, परंतु स्वतंत्र भारतीय जनता पार्टी ज्या वेळेस लढत होती त्यावेळेस मला सांगण्यात आलं की तुम्हीच उमेदवार, तुम्ही अठ्ठावीस तुम्ही अध्यक्षपदाचे उमेदवार भारतीय जनता पार्टीकडनं आणि अठ्ठावीस जे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक म्हणून उभे राहणार आहेत त्यांच्याबरोबर तुम्हाला पक्षचिन्ह घेऊन लढावं लागेल. मी त्यालाही होकार दर्शवला, परंतु नंतर सांगण्यात आलं की महायुती होती, मग तुम्ही वॉर्डात लढा नगरसेवक म्हणून. परंतु मला ना मी एक महिन्यामध्ये खूप पुढं गेलो. नागरिकांच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो की चौदा प्रभाग आहेत. चौदा प्रभागात माझे अनेक जिव्हाळ्याचे मित्रपरिवार मोठ्या प्रमाणावरती आहे. माझ्यावरती प्रेम करणारे असंख्य मंडळी आहेत तळेगाव शहरामध्ये. ह्यांनी मला आग्रह केला की नाही, ह्या ज्या प्रशासकीय गोष्टी आहेत ह्याच्यासाठी तुम्हीच पाहिजे. कारण आज मी गेले तुम्हाला सांगतो पंधरा वर्ष झालं तळेगाव दाभाडे नगर परिषदेचं बजेट हँडल करतो, बजेटवर काम करतोय मी. आणि या बजेटचा अनुभव, प्रशासकीय कामाचा अनुभव आणि विशेष म्हणजे आत्ता जी नागरिकांची जी म्हणजे हेळसांड चाललेली आहे की कुठल्याही त्यांच्या मूलभूत सुविधा त्यांच्यापर्यंत पोचत नाही आहे, बकालपणा शहरात वाढला आहे, ह्याच्यावरती कोण कंट्रोल करू शकतं तर किशोर भेगडे. म्हणून नागरिकांच्या आग्रहास्तव मला त्या ठिकाणी उभं राहायला लागतंय.
ओके, धन्यवाद.